बालमित्रांनो, उघडा तुमचं आता गणिताचं पुस्तक. या पुस्तकामधील page no ten वर आज आपण शिकणार आहोत Sankhya wachu lihuya. म्हणजे आपल्याला वाचायचं पण आहे आणि लिहायचं पण आहे. मग सुरुवातीला वाचूया आणि नंतर तुमच्या बॉक्सच्या वहीवर एक एक पान एक एक उजळणी लिहायची. चला बरं, सर्वात पहिल्यांदा पाहूया एकवीस ते तीस पर्यंतची उजळणी. म्हणा वीस आणि एक,
एकवीस,
वीस आणि दोन, वीस आणि तीन, वीस आणि चार, वीस आणि पाच, वीस आणि सहा, वीस आणि सात, वीस आणि आठ,
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस,
वीस आणि नऊ,
एकोणतीस,
तीस.
तीस,
म्हणजे तीन दशक. समजलं? गौरी आणि रोहिणी दोघी जणी छान म्हणायला आता, बाकीचे पण म्हणा रे. पुढचं एकतीस ते चाळीस पर्यंतचं. आता मोठ्यानं म्हणा. आता काय आहे ह्याच्यात? सगळ्यांकडे पुस्तक आहे ना? हां, म्हणा. तीस आणि एक,
एकतीस,
तीस आणि दोन, तीस आणि तीन,
बत्तीस, तेहतीस,
तीस आणि चार, तीस आणि पाच, तीस आणि सहा, तीस आणि सात,
चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस,
तीस आणि आठ,
अडतीस,
तीस आणि नऊ,
एकोणचाळीस,
चाळीस. म्हणजे चार दशक. पुढं चाळीस आणि एक,
एक्केचाळीस,
चाळीस आणि दोन, चाळीस आणि तीन,
बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस,
चाळीस आणि चार, चाळीस आणि पाच,
पंचेचाळीस,
चाळीस आणि सहा,
शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस,
चाळीस आणि सात, चाळीस आणि आठ, चाळीस आणि नऊ,
एकोणपन्नास,
पन्नास. म्हणजे किती दशक?
पाच दशक,
चला पुढचं पहा काय आहे आता. हे तर फार सोपं आहे. पन्नास आणि एक,
एकावन्न,
पन्नास आणि दोन,
बावन्न, त्रेपन्न,
पन्नास आणि तीन, पन्नास आणि चार,
चोपन्न,
पन्नास आणि पाच, पंचावन्न, पन्नास आणि सहा, पन्नास आणि सात,
पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न,
पन्नास आणि आठ,
बावन्न.
पन्नास आणि नऊ.
एकोणसाठ.
सहा दशक.
साठ.
हा चला, साठ आणि एक, साठ आणि दोन, साठ आणि तीन, साठ आणि चार,
एकसष्ट. बासष्ट. त्रेसष्ट. चौसष्ट.
साठ आणि पाच, साठ आणि सहा,
पासष्ट. सहासष्ट.
साठ आणि सात,
सदुसष्ट.
साठ आणि आठ,
अडुसष्ट.
साठ आणि नऊ,
एकोणसत्तर.
सात दशक.
सत्तर.
गणेश पण आहे ना, गणेश पण नाही, गणेश मोठा ना म्हण रे, तुझा आवाज येणे बघ. हा चला पुढचं, सत्तर आणि एक, सत्तर आणि दोन, सत्तर आणि तीन, सत्तर आणि चार, सत्तर आणि पाच, सत्तर आणि सहा, सत्तर आणि सात, सत्तर आणि आठ, सत्तर आणि नऊ,
एकाहत्तर. बहात्तर. त्र्याहत्तर. चौऱ्याहत्तर. पंच्याहत्तर. शहात्तर. सत्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर. एकोणऐंशी.
आठ दशक.
ऐंशी.
अरे वा, छान छान, हा छान छान. चला पुढचं, पुढचं बघा, आ ऐंशी आणि एक,
एक्क्याऐंशी.
ऐंशी आणि दोन, ऐंशी आणि तीन,
ब्याऐंशी. त्र्याऐंशी.
ऐंशी आणि चार,
चौऱ्याऐंशी.
ऐंशी आणि पाच, ऐंशी आणि सहा, ऐंशी आणि सात, ऐंशी आणि आठ,
पंच्याऐंशी. शहाऐंशी. सत्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी आणि नऊ,
एकोणनव्वद.
नऊ दशक, नव्वद आणि एक, नव्वद आणि दोन,
नव्वद. एक्क्याण्णव. ब्याण्णव.
नव्वद आणि तीन, नव्वद आणि चार, नव्वद आणि पाच, नव्वद आणि सहा, नव्वद आणि सात, नव्वद आणि आठ,
त्र्याण्णव. चौऱ्याण्णव. पंच्याण्णव. शहाण्णव. सत्त्याण्णव. अठ्ठ्याण्णव.
नव्वद आणि नऊ,
नव्याण्णव.
शंभर.
शंभर.
म्हणजे किती दशक? दहा दशक. अशा प्रकारे आता आपण काय शिकलो? ह्या सगळ्या संख्या वाचायला शिकलो. आता तुम्हाला काय करायचंय? लिहायचंय. मग एक एक उजळणीचा भाग एक एक पान भरून लिहिणार का?
हो.
अरे मग चला पटकन वही उघडा आणि आत्ता जसं म्हणलात ना तसं म्हणत म्हणत लिहा. धन्यवाद.